नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना गोडीबार छाटणीनंतर कॅनोपी मॅनेजमेंट आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे आणि ते कशासाठी आहे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी ज्या बागेमध्ये उभे आहोत, भरगच्च माल असलेला प्लॉट आहे आणि ज्या शेतकऱ्याचा प्लॉट आहे, आपला व्हिडिओचा विषय याच कंडिशनला आपण दुबार फेल काढणं, कॅनोपी मॅनेजमेंट व्यवस्थित करणं, तरच घडाचा सांगाडा, एका घडाचं वजन आपल्याला चांगलं मिळू शकतं, इलॉंगेशन व्हरायटीमध्ये पॉईंट चांगला मिळू शकतो आणि शेवटी जे टनेज आपल्याला पाहिजे ते टनेज मिळवण्यासाठी आणि चांगल्या किपिंग क्वालिटीचा माल मिळवण्यासाठी कॅनोपी मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. थोडक्यात जर आपण बघितलं, हे बघा इथं आता एवढे घड ठेवलेले आहे. आता परत काही शेतकरी कमेंट करतील, अरे बाबा घड काढू नको. आता हे बघा, हे जोडी घड आहे, हा घड काढून टाकायला पाहिजे, बरोबर. इथं 2 फुटी आहे, ठीक आहे. इकडं पाठीमागं परत घड आहे, हा तिसरा ठेवूच नका ना. हम दो हमारे दो, सुखी रहो. थोडक्यात मी परत शेतकऱ्याकडे येतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संदीप दादाराव शिनगारे, राहणार कंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हळू बोला, हळू.
संदीप दादाराव शिनगारे, राहणार कंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हा, म्हणजे स्पीड कमी करा, आवाज मोठाच राहू द्या. तुमचा मोबाईल नंबर?
9850250535.
गेल्या वर्षी मी आलो होतो, मम्मीफिकेशनची अडचण आली, तुम्हाला मोरचू सक्षम आणि साखरचं ॲप्लिकेशन दिलं, व्यवस्थित हार्वेस्टिंग झाली.
हो सर. हो सर.
त्यावेळेस व्हिडिओ पण घेतला. त्यावेळेस पुढच्या वर्षाचं नियोजन देताना काय सांगितलं होतं?
पुढच्या वर्षी जर इतकं जर माल जर राहिला म्हणे तर मी प्लॉटच घेणार नाही म्हणे, तुमचं रजिस्ट्रेशनच माझ्याकडे राहणार नाही, फक्त आपली मैत्री कायम राहील, अजिबात येणार नाही.
तरी का बरं ठेवला? आता हे काय, 1 2 3, हे 3 घड काढून टाकले, तो चौथाही काढून टाका.
हा काढणार आहे सर, आता काढायचे.
4 घड काढले एका काडीवर, 2 राहिले ना.
हो सर.
मी परत एकदा सांगतो, हम दो हमारे दो.
हो.
ठीक आहे, या वर्षीची अडचण शेतकऱ्यांना मालच कमी मिळाला, पण तुम्ही खरडपासून चांगलं काम केलं, एवढ्या पावसात तुम्हाला माल मिळालाय.
हो सर.
मग ह्या मालाची निगा ठेवताना हे कॅनोपी मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. जर याच दरम्यान कॅनोपी मॅनेजमेंट तुम्ही केलं नाही तर जो आपण जीएचा वापर करतो, संजीवकांचा वापर करतो, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो, 3-4 गोष्टीमध्ये आपण अडचणीत येतो. ज्यावेळेस गच्च कॅनोपी होते, सकाळचं दव धुकं पडतं, त्यावेळेस दोडा अवस्थेच्या दरम्यान अंडागळ किंवा टिचकी गळ ज्याला आपण म्हणतो गळ होती, त्याचप्रमाणे कूज होती. कारण कूज का होती? सकाळचं पडणारं दव धुकं जास्ती वेळ त्या ठिकाणी गर्दी असल्यामुळं त्या घडांवर पाणी साचतं, पानांवर पाणी साचतं, मग डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होतो, पावडरी मिल्डूचा प्रादुर्भाव होतो, करप्या रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि घडाचा सांगाडा बनवत असताना आपण जो जीए आणि संजीवकांचा वापर करतो त्याचं कव्हरेज आपल्याला त्या गर्दीमुळे चांगलं मिळत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आजचा की कॅनोपी मॅनेजमेंट अशा पद्धतीने पुढे या.
हे बघा, आता इथं थोडा सुटसुटीतपणा आहे, असा कमीत कमी तरी पाहिजे, असा सुटसुटीतपणा पाहिजे, नाही तर मग हे बघ ही काडी एवढे घट ठेवूच नका ना, हे काढून टाका.
हं. हो.
आणि कमेंट केली तरी मला काही राग येणार नाही, कारण जेव्हा कोणीतरी चांगलं काम करतं तेव्हा त्याच्या रस्त्यामध्ये आडफाटे येत राहतात. घड काढू नको, आतापर्यंत मी 10-20 घड काढले, तुम्हाला पूर्ण बागेमध्ये हजारो घड काढायचे, मला बिलकुल चालणार नाही.
हो.
नेक्स्ट विजिट किंवा नेक्स्ट फोटो तुमचा शेड्यूलला येईल त्यावेळेस पर काडी मला 2 घड पाहिजे. एक्स्ट्रा एखाद्या काडीवर 3 दिसले तर काही अडचण नाही, तरच तुम्हाला 1 किलोचा बंच त्या ठिकाणी मी बनवून देऊ शकतो. आणि त्यासाठी बुरशीनाशक असेल, संजीवकांचा वापर असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, याचा नियोजन जे आहे कमी खर्चामध्ये तुमच्यासाठी मी ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर पहिला मुद्दा तुमच्या लक्षात आला, कॅनोपी मॅनेजमेंट हे 22-23 दिवसाला परत एकदा जे 16-17 दिवसाला फेल काढतो, त्यानंतर 17, 18, 19 दिवसाच्या दरम्यान आपण 5 ppm जीएचा स्प्रे देतो, 21-22 दिवसाला 10 ppm जीएचा स्प्रे देतो. तो झाल्यानंतर कळीची त्या ठिकाणी वाढ व्हायला सुरुवात होते, पाकळ्यांमधील अंतर मिळायला सुरुवात होतं, त्यावेळेस ही कॅनोपी मॅनेजमेंट तुमच्याकडून झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर 26-27 दिवसाला आपण कळी डिपिंग घेतो किंवा स्प्रे जर करायचे असतील तर 3 स्प्रे आपण उलटे पालटे त्या ठिकाणी कळीचा सांगाडा मिळवण्यासाठी संजीवकांसोबत आपण ते स्प्रे करतो. कोणतं संजीवक वापरायचं, शेंडा मिळवण्यासाठी कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आणि फ्लावरिंग स्टेज यायच्या अगोदर जी गळ होते आणि त्याचप्रमाणे कूज होते त्याच्यासाठी कॅनोपी मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे. त्यानंतर वेलीमध्ये त्या ठिकाणी फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, याची मात्रा आपल्याला व्यवस्थितरित्या तुल्यबळ ठेवणं गरजेचं आहे. शेंडा मिळवण्यासाठी आपण त्या ठिकाणी नायट्रोजनचा वापर सुरुवातीला करतो. जेव्हा आपण 1 फूट काढतो, पहिला जीएचा स्प्रे करतो, त्यावेळेस आपल्याला जर शेंडा शेवटपर्यंत मिळत नसेल, आता इथं शेंड्याची अडचण तर मला दिसत नाहीये. आपली छाटणी किती तारखेची आहे?
13 ऑक्टोबरचं पेस्ट.
13 ऑक्टोबर, म्हणजे ते 17 दिवस 18 दिवस पकडा आणि आज 10 दिवस, 28 दिवस, बरोबर.
हो. आणि 18 दिवस, 10 दिवस, 28 दिवस. हो.
दोडा अवस्थेत यायला सुरुवात झाली. हे 2 कळ्या तर ठेवूच नका बाय, अशा 2 ठेवू नका.
हो. हो.
आता इथं तुम्हाला जीएचा स्प्रे द्यायचा आहे किंवा कळी डिपिंग करायची.
बरं.
जर मजूर अवेलेबल असतील तर कळी डिपिंग करताना 200 लिटर पाण्याला जीए 4 ग्रॅम, ॲक्रोबॅट 100 ग्रॅम, विनिन हे pH 4.5 ते 5च्या आत असावा म्हणून विनिन वापरा किंवा तुम्ही सायट्रिक ॲसिड वापरू शकतात, अगदी लिंबाचा वापर करू शकतात. तुमच्याकडे लिटमस पेपर असेल तर पाण्याचा pH 4.5 ते 5.5च्या आतमध्ये असावा. जेव्हा तुम्ही जीएचा स्प्रे करतात, जिब्रालिक ॲसिडचा स्प्रे करतात, त्यावेळेस तुम्हाला तुमचा पाण्याचा pH हा 4.5 ते 5.5च्या मध्ये असावा, तर तुम्हाला त्या जिब्रालिक ॲसिडचा किंवा त्या जीएचा आणि त्या संजीवकाचा चांगला रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला येईल. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घडाचा सांगाडा बनवताना इतर संजीवकांपेक्षा जीएचा वापर योग्य वेळी योग्य प्रमाणात योग्य पीएचच्या माध्यमातून जर तुम्ही केला तर चांगल्या पद्धतीत घडाचा सांगाडा तुम्हाला मिळू शकतो. महत्त्वाची गोष्ट झाली पहिली कॅनोपी मॅनेजमेंट कसं करायचं. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जसंही तुमचं दोडा अवस्था सुरू होते प्री ब्लूम अवस्था ज्याला आपण म्हणतो, दोडा अवस्था ते फ्लावरिंग पासिंग पर्यंतचा जो 12 ते 14 दिवसाचा थंडीमधला कालावधी असतो त्यामध्ये तुम्हाला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो. त्याचप्रमाणे कीटकनाशक जर तुमचं वेळेवर व्यवस्थितरित्या गेलं नाही तर पुढे जाऊन पासिंग नंतर मण्यावर बारीक डॉट तुम्हाला त्या ठिकाणी स्क्रॅचेस तुम्हाला दिसतात, खरड्या टाईप होतं. मग तो माल किती सुंदर बनवला तर रेट कमी मिळतो. म्हणून माल निरोगी, क्वालिटी सुपर आणि क्वांटिटी जास्त कशी मिळवायची, वजन कसं मिळवायचं, एका मण्याचं वजन 20 ग्रॅम पर्यंत तुम्ही बनवू शकतात. मग एका मण्याचं वजन जर 20 ग्रॅम बनवू शकतात आणि एका घडावर जर 120 ते 30च मणी ठेवायचे, 120 ते 30 मणी ठेवायचे, तर त्या पद्धतीने काम तुमच्याकडून झालं पाहिजे. घडाची लेंथ तशी राहिली पाहिजे. अगदी मोकळा सुटसुटीत 120 मणी गुणिले 20 करा, किती झाले?
120 240, 120 गुणिले 20, 2, हां हां, 120 गुणिले 2400, 2400, सॉरी सॉरी, 2400 ग्राम,
120 गुणिले 2 240 होतात, 120 गुणिले 20 होतात 2400. 2400 ग्रॅमचा घड जर तुम्ही बनवू शकतात तर मग त्याच्यासाठी कशाला जर एका झाडापासून तुम्ही 15 किलो 16 किलोचा अवरेज तुमचं मनामध्ये असतं किंवा आपलं टार्गेट असतं, 2400 किलो म्हणजे 2400 ग्रॅमचा नाही बनवू शकत पण 1000 ग्रॅमचा 800 ग्रॅमचा घड तुम्ही बनवू शकतात, अगदी आरामात बनवू शकतात.
2400 ग्राम.
त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी या अवस्थेपासून प्रीब्लूम अवस्था ते पासिंगपर्यंत योग्य संजीवकांचा वापर करत असतानाच कॅनोपी मॅनेजमेंट, त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन दुसरा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, पाणी नियोजन. आता काही शेतकरी त्या ठिकाणी गळ होते म्हणून घाबरून जातात, सकाळी दव धुकं पडतं, पाणीच देत नाही बागेला, बागेला पाणीच देत नाही. पाण्याची तितकीच गरज आहे, वापसा कंडिशन असेल इथपर्यंत पाणी दिलं गेलं पाहिजे. कारण वेलीला जर पाणी मिळालं नाही तर त्या ठिकाणी अतिरिक्त कोरडी भुरी ज्याला आपण म्हणतो, पावडरी मिल्डू ज्याला आपण म्हणतो, त्या भुरीचा अटॅक होऊ शकतो, थ्रिपचा अटॅक होऊ शकतो, लाल कोळीचा अटॅक होऊ शकतो. जेव्हा वेल पाण्याअभावी तानाखाली जाते त्यावेळेस पिवळसरपणा येतो. आता बऱ्याचशा ठिकाणी पाऊस थांबल्यानंतर पिवळेपणा बागांवर दिसतो, पिंगटपणा दिसतो. त्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला देतो, भरपूर पाणी द्या. तुमची स्टेज कोणतीही असू द्या, सेकंड डीप नंतरची असू द्या, प्री ब्लूम अवस्था असू द्या, कळी डिपिंगची अवस्था असू द्या, 17-18वा दिवस असू द्या, वाण नंतरचा दिवस असू द्या, फ्लावरिंग स्टेज असू द्या, पाणी द्या भरपूर. जिथं फ्लावरिंग स्टेज सुरू झाली तिथं पाण्यासोबत एकरी 5 किलो 0-60-20 आणि 2 किलो सल्फर द्या. जिथं फ्लावरिंग पास झालेला आहे, पिंगटपणा दिसतो, जिथं फ्लावरिंग सुरू व्हायचंय, प्रीब्लूम अवस्था आहे, तिथं दोन स्टेज नीट लक्षात घ्या, प्रीब्लूम अवस्था आणि फ्लावरिंग नंतरच्या अवस्थेमध्ये Doctor Kisan स्लरी ज्याला मी बऱ्याचशा वेळा सांगितलं, एकरी 1 litre platinum, 25 kilo magnesium sulphate, 5 kilo zinc sulphate, त्याच्यासोबत 5 किलो फेरस सल्फेट आणि 4 किलो गूळ हे रात्रभर भिजून घ्या. 12 तास व्यवस्थितरित्या भिजून घ्या. दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून सोडा. तिसऱ्या चौथ्या दिवशी पिंगटपणा बागेतील गेलेला दिसेल, शेंड्याला चालना मिळेल, घडाचा आकर्षक पोपटी रंग दिसायला सुरुवात होईल. शिंगारे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. गेल्या 5-6 वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही घेताय, आणि तुम्हाला आता दाखवलं पण, गेल्या वर्षी पण बोललो होतो, यावर्षी लवकर येऊन तुम्हाला सूचना दिल्या की कॅनोपी मॅनेजमेंटचं महत्त्व हे तुम्हाला सेटिंग नंतर लक्षात येईल की घड किती मोठा झाला, मण्याचा पॉईंट कसा चांगला मिळाला. तर एकंदरीत 5-6 वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानचं सातत्याने एवढा चिडतो, तुम्हाला फोनवरही बोलतो, तरी पण तुम्ही डॉक्टर किसानकडेच का प्लॉट रजिस्टर करता?
कारण की सर गेल्या 6 वर्षापासून मला प्लॉटमध्ये कोणतीही अडचण आलेली नाही आणि दरवर्षी माझा प्लॉट आता याच वर्षी बघा इतक्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा चांगले असे घड निघालेले आहे. त्यामुळे डॉक्टर किसानवर माझा परिपूर्ण विश्वास बसलेला आहे. त्याच्यामुळे मी आणि कमी आणि विशेष म्हणजे जे इतका जो खर्च होतो बाकीचा अनावश्यक खर्च न होण्यापेक्षा कमीत कमी खर्चामध्ये माझ्या आजपर्यंत प्लॉट निघालेले आहे.
नक्की मला जे उत्तर अपेक्षित होतं ते दिलं नाही तुम्ही, ठीक आहे. मी एवढा चिडतो, कधी फोन उचलत नाही, फोनवर तुम्हाला अगदी शिवी गाळपर्यंत बोललेलो आहे, तरी मग का तुम्ही प्लॉट रजिस्टर करता?
हो सर, बोललेलं आहे. कारण की माझा परिपूर्ण विश्वासच तुमच्यावर बसलेला आहे सर, त्याच्यामुळेच मी तुमच्याकडे प्लॉट रजिस्टर करतो.
ओके, आता फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा, हे जे सांगितलं समजा हे घड आहे ना, बिलकुल ठेवू नका आता, ठीक जोडी तर ठेवूच नका.
हा सर, हो सर, हो, बिलकुल बिलकुल.
आता हे समजा 3 फुटी आहे, याच्यामधलं तुम्हाला जो वाटतोय ना नाजूक तो काढून टाका.
बरं,
हे काम करून घ्या आणि याच्यानंतर 2-3 म्हणजे एक 5-6 दिवसानंतर तुमचा जीएचा स्प्रे गेला की गडाच्या पुढचं देठ ठेवून मागचं असं पान काढून घ्या, तरच तुम्हाला कुठलीही कूज होणार नाही आणि त्याच्यासाठी एक्स्ट्रा फवारण्यांची गरज येणार नाही.
हा हां, मग दोन्ही पण.
लक्षात आलं शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला आणि का ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्याचं देखील स्पष्टीकरण 100% मी देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला इतर शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल त्यासाठी तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.